स्वागतम सुस्वागतम.
संघम फौंडेशन कोल्हापूर व
फुले शाहू,आंबेडकर साठे प्रतिष्ठान कोल्हापूर.
सन्मानपत्र.
आदरणीय आयुष्यमान वंदना तुकाराम सुदर्शनी, राहणार बेलवळे बुद्रुक, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची कर्मभूमी असलेल्या इतिहासाच्या पानावर कोरलेल्या कागल तालुक्यात
इतिहास दूधगंगा नदीच्या खोऱ्यावर वसलेल्या एकोंडी गावात
दिनांक 13 सप्टेंबर 1966 इसवी सन रोजी सामाजिक व शैक्षणिक वारसा लाभलेल्या
देसाई सर, आपण वरती स्टेजवरती यायचं आहे. देसाई.
शिवाजी सुदर्शनी व लक्ष्मी सुदर्शनी यांच्या पोटी आपला जन्म झाला.
जन्मताच शिक्षणाचे बाळकडू आईवडिलांच्याकडून मिळाल्यामुळे
आपण D.Ed, BA, MA, B.Ed अशा शिक्षणाने उच्च विभूषित आहात.
जानेवारी 1990 साली विद्यामंदिर बेलवळे खुर्द या शाळेतून आपल्या ज्ञानदानाच्या कार्याची मुहूर्तमेढ रोवली गेली.
ज्ञानदानाच्या कार्यात तुम्ही स्वतःला इतकं झोकून दिलं की आज अखेर तुमचा आलेख चढताच राहिला.
विद्यामंदिर बेलवळे खुर्द,
विद्यामंदिर बेलवळे बुद्रुक, विद्यामंदिर व्हनाळी या शाळेतून आदर्श अध्यापिका म्हणून
विद्यामंदिर बाचणी, विद्यामंदिर कावणे, विद्यामंदिर म्हाळुंगे या शाळेतून पदवीधर अध्यापिका
आणि विद्यामंदिर व्हनाळी शाळेतून मुख्याध्यापक म्हणून शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्याचा बहुमान आपण मिळवलात.
वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांचे यश हे तुम्ही शिकवीत असलेल्या कष्टाचे,
मेहनतीचे,
इमानदारीचे फळ आहे.
शैक्षणिक कार्याबरोबरच गोरगरिबांना मदत,
वृद्धांची सेवा, रुग्णांना खाऊ घालणे यासारख्या सामाजिक कार्यातही स्वतःला सिद्ध करून दाखवले आहे.
अनाथांना आधार, म्हणूनच शैक्षणिक व सामाजिक कार्याची दखल घेऊन 2007 साली तोरसकर फाउंडेशनच्या वतीने आदर्श व गुणी शिक्षिका पुरस्काराने आपणास गौरविले आहे.
कर्तव्यदक्ष, संवेदनशील, विचारवंत, बुद्धिवंत, प्रतिभावंत अशा बहुगुणांनी संपन्न असे आपले व्यक्तिमत्व भारावलेले आहे.
कनवाळू, विनम्र, गुणवंत, सहिष्णुवंत, देशाची नवी पिढी निर्माण करणाऱ्या आपण खऱ्या अर्थाने समाजाच्या शिक्षिकारूपी शिल्पकार आहात.
शिक्षिकारूपी घडवणाऱ्या कोवळ्या विद्यार्थ्यांच्या शिल्पात जीवन ओतून आकर्षक सुंदर शिल्पकृती बनवणाऱ्या,
खरं तर अंकुरांना जपणाऱ्या,
कळ्यांना फुलवणाऱ्या,
चिमुकल्या पंखांना अनंत आकाश देणाऱ्या आपण नव्या पिढीच्या दीपस्तंभ आहात.
जळायचं उदबत्तीसारखं, खपायचं कापरासारखं आणि अज्ञानाचा अंधार दूर करायचा,
झिजायचं चंदनासारखं, उजळायचं ज्योतीसारखं, आपल्या कार्यानं आणि नैतिक मूल्यानं आपलं जीवन उत्तुंग बनलं आहे.
याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आपले कार्य चिरंतन राहिले पाहिजे.
प्रत्येकाच्या स्मृतीच्या कुपीत ती कस्तुरी साठली गेली पाहिजे.
म्हणून 30/9/2024 सेवानिवृत्ती दिनाचे औचित्य साधून आमच्या आदरयुक्त भावना व्यक्त करण्यासाठी हे मानपत्र आदर्शपूर्वक व सन्मानपूर्वक प्रदान करीत आहोत.
आपल्या जीवनातील पुढील वाटचालीस आपल्या हातून शैक्षणिक, परिवर्तनवादी,
सामाजिक, मानवतावादी कार्य घडविण्यासाठी आपले आयुष्य सत्कारणी लाभो हीच सदिच्छा
व मनपूर्वक अनंत हार्दिक मंगलकामना.
धन्यवाद, धन्यवाद कारंजकर सर.
दिनांक 29/9/2024.
उपाध्यक्ष आयुष्यमान अलका कारंजकर.
अध्यक्ष आयुष्यमान सुनील कारंजकर.
धन्यवाद.